चालला?
क्लासला.
कुणासोबत चालला?
अयोध्याला. पाणी गणपती येणार, आमचा पप्पा गणपती येणार.
पाय लांब कर रे, पाय लांब कर. मम्मीला आवाज दे शिवांश. पुढे सरक शिवांश, थोडासा पुढे सरक. चल चल. इकडं बघा आता. एवढ्या वेळ सायकलीवरून बघ. ये ओढायचं नाही, ओढायचं नाही.
ढकला ढकली नका करू हा. टाका मध्ये.
त्याच्याकडे टाक, रुद्रकडे टाक. ते बघ.
तू रुद्राकडे मारतो, तुझ्याकडे मार.
वा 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 वा.
दादा दादा,
कुठे आला रुद्रू तू?
ये दादा.
काकू मस्त खेळतात.
हा.
काकू मस्त खेळतायत म्हणजे.
फुले.
पडशील तोंडावर.
3 4 5. सई आणि राजवीर आऊट, आधीच पळाले. जा जा बाबू, तू पण जा. तू बाजूला खेळण्यात हे पाडतील तुला. हा, विहान सायकल भरपूर खेळलाय ना, दमलाय आता. आता आपडी तापडी करा, चला बसा.
एक गेम खेळायचं.
कुठला गेम?
आ? अ.
बॉल घे. हळू. ए ए ए ए ए ए, चला त्याच्यातून बाहेर या पटकन. कोण कोण गेले आतमध्ये? देव बाहेर ये. विहान जायचं नाही. स्नेक असतात की नाही त्याच्यात?
आणि ना मक्की किडी असते.
चल देव वरती ये पटकन.
मक्की किडी असते. आणि
हो.
उठते.